श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी sarikapawale, Nizam certified research analyst, welcome करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 3 ते 4 न्यूज बेस्ड स्टॉक, ज्यामध्ये आपण लॉंग टर्म साठी इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि हे जे स्टॉक आहेत हे आहेत राम मंदिरावर बेस्ड. जसं आपल्याला माहिती आहे की 500 वर्षापासून म्हणजे अगदी पूर्वीपासूनचे जे इच्छा होती की राम मंदिराची, आणि ती फायनली आता पूर्ण होत आहे. म्हणजेच काय, जसं आपल्याला माहिती आहे 22 जानेवारी 2024 ला राम मंदिराची ओपनिंग म्हणजे इनॉग्रेशन होत आहे. आणि या निमित्ताने काही शेअर्स आहेत की आपल्याला जर शेअर मार्केट बद्दल बघितलं तर याच्यातले काही स्टॉक आहेत ज्या स्टॉकला याचा नक्कीच फायदा होऊ शकतो आणि त्यामुळे आपल्याला सुद्धा त्याचा फायदा व्हावा आणि म्हणून हे स्टॉक आपण घेऊन आलेलो आहोत, ज्यात जर आपण गुंतवणूक केली म्हणजे भविष्यामध्ये ते स्टॉक चांगले मुवमेंट होऊ शकतात आणि या उद्देशाने आजचा आपला हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, सो कोणते स्टॉक आहेत चला पाहूया आपल्या स्क्रीनवर. जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन या टाइम टू टाइम भेटतील. सो आजचा जो आपला पहिला स्टॉक आहे जो राम मंदिर बेस आहे, म्हणजे न्यूज बेस आहे. आणि आता राम मंदिर झाल्यामुळे ज्या तिथे अयोध्येमध्ये सुविधा लागतील त्याच्यानुसार या स्टॉकमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. ठीक आहे, तर त्याचा जो पहिला स्टॉक आहे तो आहे इझी माय ट्रिप. कारण का की तिथे जाण्यासाठी खूप जास्त प्रमाणात ऍडव्हान्स बुकिंग होत आहे आणि त्याचा फायदा होऊ शकतो इझी माय ट्रिप प्लॅनर्स लिमिटेडला. म्हणजे हा जो स्टॉक आहे त्याला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो आणि या उद्देशाने या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो आणि या स्टॉकला आपण बघू शकतो आपल्या पोर्टफोलिओमध्ये. ठीक आहे, सो इझी माय ट्रिप हा असेल आपला पहिला स्टॉक जो चालू आहे 49-50च्या आसपास. ठीक आहे, आणि बऱ्याच दिवसानंतर म्हणजे जसं ह्या रेंजमध्ये स्टॉक होता जो 40-45 चालू लागला तो आता 50च्या वर गेलेला आहे. याचं टार्गेट आपल्याला जर भविष्यामध्ये बघितलं आपण याच्या हायला म्हणजे 73-74 जवळपास आपल्याला याच्यामध्ये 80 to 90%चं टार्गेट भेटू शकतं काही महिन्यामध्ये किंवा काही वर्षामध्ये सुद्धा. ठीक आहे, सो हा आहे आपला फर्स्ट स्टॉक इझी माय ट्रिप. आणि आता बघूया आपला दुसरा स्टॉक. ओके, जसं आता या न्यूजमुळे जसं आपलं गव्हर्नमेंट जे आहे 1000 पेक्षा जास्त ट्रेन सुद्धा चालू करतंय, प्लस याचाही फायदा होऊ शकतो IRCTC ला. त्यामुळे आपला जो दुसरा स्टॉक आहे तो आहे IRCTC. IRCTC मध्ये जर आपण बघितलं, हा स्टॉक 950 चालू आहे आणि या स्टॉकचं टार्गेट आपल्याला भेटू शकतं 1200 प्लस. आता हे टार्गेट किती दिवसात भेटेल याची काही हे नाहीये, पण आपण जर याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये लॉंग टर्म साठी म्हणून ठेवलं किंवा कमीत कमी 2-3 महिन्यासाठी म्हणून ठेवलं तरी चांगलं टार्गेट याच्यामध्ये आपल्याला भेटू शकतं. ठीक आहे, सो यामुळे हा आहे आपला IRCTC दुसरा स्टॉक. बाकी आपण जर बघितलं, तुम्ही जर बघितलं असेल बऱ्याच वेळेस काही याच्यामध्ये प्रावेग स्टॉक आहे, L&T stock आहे, इंडिगो स्टॉक आहे. आता इंडिगो स्टॉकमध्ये पण खूप बाईंग होते, राईट, पण तो स्टॉक जो आहे खूप जास्त प्रमाणात वाढलेला आहे आणि म्हणून आपण त्याला इथे घेतलेलं नाहीये. सो यामध्ये आपण असे स्टॉक घेतले जे कमीला आहेत आणि ज्यांच्यात मुवमेंट होऊ शकते असे स्टॉक आपण याच्यामध्ये घेतलेले आहेत. ठीक आहे, आता याचे जे अपडेट आहेत किंवा न्यू तुम्हाला जर स्विंग ट्रेड वगैरे पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही जॉईन करू शकता आपला फ्री टेलिग्राम ग्रुप, ज्याचे लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली भेटेल. ठीक आहे, SP swing trader हे आपल्या याचं नाव आहे, SP swing trader, याला नक्की जॉईन करून घ्या. ठीक आहे मित्रांनो, आता पाहूया आपला लास्ट अँड बेस्ट स्टॉक. आता हा जो स्टॉक आहे आपण जसं सर्च करताना आपल्याला हा मिळालेला आहे आणि तो म्हणजे थॉमस कुक. ठीक आहे, हा पण जर बघितला याने सपोर्ट घेतलेला आहे, 170 172चा स्टॉक आहे. याच्यामध्ये अनलिमिटेड टार्गेट असेल, कारण जर आपण बघितला याचा चार्ट पूर्ण मंथलीवर जर बघितला, हा त्याच्या ऑल टाइम हायला आहे, म्हणजे याचा हायेस्ट तो आहे 172च्या जवळ. पण याच्यात आपण कमी इन्व्हेस्टमेंट करू शकतो, टार्गेट 200 250 पर्यंत पण शॉर्ट टाइम मध्ये आपल्याला भेटू शकतं. ठीक आहे, सो थॉमस कुक हा आहे आपला last and best stock. So यामध्ये कोण कोण लॉंग टर्म साठी, कारण हे तिन्ही स्टॉक जे आहेत लॉंग टर्म साठी आहेत, कमीत कमी 3 महिन्याच्या जास्त याच्यामध्ये होल्डिंग असेल आणि सगळ्यात महत्वाचं तिन्ही स्टॉक एक स्टडी पर्पज आहे. सो ट्रेड करताना, इन्व्हेस्ट करताना तुम्ही तुमच्या फायनान्शियल प्लॅनरला जे असतील तुम्ही स्वतः अभ्यास करून मग इन्व्हेस्ट करा आणि रिस्क कॅपॅसिटी बघून याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care and Shri Swami Samarth.